मग आठवी दहावी कदाचित तुमच्या आयुष्याचं रिफ्लेक्शन आहे.
त्याच गोष्टीमधून आलेलं आहे.
मग त्यातले आब्या तुम्ही आहे का काय? <chuckles>
<laughs> थोडंसं मी कांबळे सर आणि प्रदीपचं मिक्स मिक्सचर म्हणूया आपण. आब्या माझ्यासारखं नव्हतं.
हं.
आब्या माझा एक खरंच एक मित्र होता, त्याचं नाव मी त्याला दिलं. आणि तसंच जी जी नावं आहेत ना आता दहावी आहेत ती खरंच माझ्या मित्रांची नावं आहेत सगळी.
हं.
म्हणजे विकास पण आहे, किरण पण आहे, आभ्या आहे, मधुकर आहे, ही सगळी माझ्या वर्गातल्या मुलांची नावं आहेत. इव्हन रेश्मा नावाची माझ्या वर्गातली मैत्रीण सुद्धा आहे. केवढा नावाची कोण मैत्रीण नव्हती, केवढा कोण होती तिचं नाव मी आता घेऊ शकत नाही.
हं.
त्यामुळं <laughs> त्यामुळे ह्याच्यात काळजी घेतली गेली की रेश्माचं पात्र कसं असेल, तिचा मूळ स्वभाव कसा आहे रेश्माचा, केवळाचं निवड करताना ती चालत गोंड कशी असली पाहिजे, आब्या विचारी तत्वज्ञ, इकडे मधुकर असा काय, त्याला काही फिकर नाही कुठल्या गोष्टीच्या आयुष्यात, काय नाही.
<chuckles> हं. हं.
काय होतं की एकदा खूप त्रास बघितला ना माणसाने की तो इतरांना हसवायचा प्रयत्न करतो माणूस. त्याने इतकं दुःख बघितलं त्याला वाटतं की कोणी दुःखी राहू नये, म्हणून मधुकर कायम लोकांना हसवतो.
हं.
कांबळे सर त्यांचं इथे म्हणणं घेऊन आलं की त्यांनी खूप स्ट्रगल बघितलाय, ते जाती व्यवस्थेचा प्रत्येक वेळी बळी गेलेला माणूस आहे. मग तो चळवळीत न उभा राहिलेला कांबळे सर आहे, म्हणून त्याला प्रत्येक वेळी आपल्याला जे जे त्रास झाला तो त्या मुलांना होऊ नये यासाठी लढणारा तो माणूस. जंगम सर असतील, कुरकुडे सरांसारखा एक माणूस असतो प्रत्येकाच्या आयुष्यात, जो त्यावेळी वाटतो मारकुट आहे, पण नंतर कळतं की त्यावेळी त्यांनी मारलं ना म्हणून आज आपण घडलो.
बरोबर. हं.
एक केवढा एक रेश्मा हवीच आहे, एक मधुसारखा मित्र हवा आहे जो जीवाला जीव देईल, कुठल्याही गोष्टीत कट्टर उभा राहील.
हं.